नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 2025 या नवीन वर्षात कोणकोणत्या राशींना साडेसाती, कंटक, ढैया उपाय, उपासना, काय काळजी घ्याल. 2025 या नवीन वर्षामध्ये कोणकोणत्या राशींची साडेसातीतून मुक्तता होणार आहे? तर सर्वात आधी मकर रास. मकर राशीच्या लोकांना खूप मोठा दिलासा मिळणार आहे, कारण मकर राशीची साडेसाती 29 मार्च 2025 या नवीन वर्षामध्ये संपणार आहे. तसेच वृश्चिक रास आणि कर्क राशीची कंटक, शनी महाराजांची 2.5 वर्षांची ढैया ही सुद्धा संपणार आहे. या तीन राशींची साडेसातीतून मुक्तता होणार आहे. तसेच कोणकोणत्या राशींची साडेसाती येणाऱ्या 2025 वर्षात सुरू होणार आहे? तर मेष या राशीला 2025 या वर्षामध्ये 29 मार्च 2025 पासून साडेसाती सुरू होणार आहे. मार्च महिन्यानंतर सिंह आणि धनु या राशीला सुद्धा शनी महाराजांची साडेसाती सुरू होणार आहे, जी 2.5 वर्षांची अडीचकी असते. त्यासाठी काय करावे, काय काळजी घ्यावी, त्याबद्दलचा व्हिडिओ चॅनलवर लवकरच येईल. मेष राशीच्या लोकांसाठी साडेसातीमध्ये कोणती उपासना करावी, काय उपाय करावे, काय काळजी घ्यायची याबद्दलचा व्हिडिओ साडेसाती सुरू व्हायच्या आधीच येईल, त्यामुळे घाबरून जाऊ नका. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.